सांगली विश्रामबाग परिसरातील माळी मंगल कार्यालय येथील फ्युचर्स फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलचे पाचवे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. चिमुकल्यांनी नृत्यकला, नाट्यकला, solo dance, group dance, karate show, musical drama, पालकांसहित fashion show इत्यादी कार्यक्रम सादर केले. प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते सागर चौगुले व सोमनाथ पाटील उपस्थित होते. तसेच मदन पवार, डॉक्टर मयुरी बुर्ले, महानंदा चव्हाण, चेअरमन प्रताप मोरे, प्रज्ञेश मोरे, पृथ्वीराज चव्हाण, मिस्टर ताटे हजर होते. स्वागत नियोजन, वार्षिक अहवाल, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राचार्य वैशाली मोरे यांनी केले. वार्षिक क्रीडा स्पर्धा, शालेय उपक्रमामध्ये सहभाग घेऊन यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा व पालकांचा पारितोषिके, ट्रॉफी, पदक, प्रमाणपत्रे व बक्षिसे ॲक्टर ॲक्ट्रेस सागर चौगुले व सोमनाथ पाटील यांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांना शिक्षकांनी व प्राचार्य वैशाली मोरे, कराटे प्रशिक्षक सुरेश चव्हाण, संगीत शिक्षक कमलाकर शिरोडकर यांनी मार्गदर्शन केले.